नमस्कार, मी शिवानी साळुंके. आपण पाहताय News ninety nine. आत्ताच एक महत्वाची बातमी समोर आली आहे, पाहूयात सविस्तर.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. आज सातारा शहरामध्ये शाहू चौक येथे सातारा शहराची किंवा जिल्ह्याची अ, उत्सव समिती अ, तयार केली जाते. त्यामध्ये अ, गेल्या दोन दिवसापूर्वीच आम्ही अ, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्सव समिती तयार केलेली आहे. त्याच्यामध्ये सर्वांमताने मला अध्यक्ष सगळ्यांनी केलं. तसेच अ, उपाध्यक्ष बंडू घाडगे, किरण आवळे, ऋतू चांदणे अ, आणि अ, सचिव म्हणून अ, सागर बिसे, कांतीलाल कांबळे, कार्याध्यक्ष म्हणून सचिन वायदंडे, जगदीश कांबळे, संघटक म्हणून मनोज मिठापुरे, तानाजी बडेकर, सहसचिव म्हणून अजय घाडगे आणि शहरातील सर्वच जेवढे कार्यकर्ते उपस्थित होते तेवढ्या सर्वांना आम्ही या सातारा शहर उत्सव समितीच्या कमिटीमध्ये घेतलेलं आहे. प्रामुख्याने आज आम्ही अ, परवा दिवशी पण मी मांडलं, पण ते आपल्यापर्यंत पोचलं नाही. प्रामुख्याने आम्ही जो विषय घेतलेला आहे तो दिनांक एक ऑगस्ट रोजी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती प्रत्येक सालाबादप्रमाणे प्रत्येक वर्षी साजरी होत असते. त्याच अनुषंगाने या वर्षी जयंती साजरी करत असताना समितीने एक असा ठराव केला की दिनांक एक ऑगस्ट रोजी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा जयंतीनिमित्त बसवला पाहिजे. आणि तसा ठराव आम- आम्ही माननीय मुख्य अधिकारी तथा प्रशासक सातारा नगर प- परिषदेचे माननीय अभिजितजी बापट साहेब यांना अ, प्रस्ताव दिलेला आहे. आणि त्याच अनुषंगाने आज आम्ही पुन्हा एकदा सातारा शहराची किंवा आपण अ, स- उत्सव समिती म्हणतो ती सर्व उत्सव समिती इथं उपस्थित आहे. आणि अ, आम्ही अ, एवढं सांगू इच्छितो की दिनांक एक ऑगस्ट रोजी कमीत कमी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा बसवणारच आम्ही आणि तो बसेलच. आणि जे डेकोरेशनचं काम आहे, जे सुशोभीकरणाचं जे काम आहे ते जयंतीनंतर आम्ही पू- पूर्ण करणार आहोत. कारण का कालावधी कमी आहे, वेळ क- कमी आहे, पाऊस पडणार आहे, त्यामुळं आपल्याला अण्णाभाऊंचा हा पूर्णाकृती पुतळा दिनांक एक ऑगस्ट रोजी ब- बसवायचा आहे. आणि तसं सातारा नगर परिषदेने तरतूद केलेली आहे, निधी आहे, त्याला कॉन्ट्रॅक्टरही इथं उपलब्ध आहेत, इंजिनियर साहेब पण आहेत. त्यांनी सांगितले आपण काही करून सुशोभीकरण जरी मागं राहिलं तरी चालेल, पण दिनांक एक ऑगस्ट रोजी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा इथे बसवला जाईल.